B S E, State, I C S E, I B, Cambridge ही सर्व जी नावं मी तुम्हाला सांगितलीत ना, ही फक्त एक बोर्ड आहेत. आणि हे बोर्ड काय करतायत की तुमचा मुलगा दहावी किंवा बारावी पास झाला हे फक्त सर्टिफिकेट करतात. यापैकी कुठल्याही बोर्डात शिकलेत, जसं तुमचं समजा की सी बी एस सीला शिकलेत म्हणून तुम्हाला काही वेगळं होणार आहे किंवा तुम्ही स्टेटला शिकले तर तुम्हाला काहीच मिळणार नाही आहे, असं काही नसतं. आणि सर्वत्र देशामध्ये म्हणजे भारतात जेवढेही बोर्ड आहेत, या बोर्डमध्ये जेवढेही विषय शिकवले जातात त्याच्यापैकी मॅथमॅटिक्स आणि सायन्स हे कधीही बदलत नाही, कारण की मॅथमॅटिक्स आणि सायन्स हे एका वैयक्तिक आणि वेगळ्या अ, सिद्धांतावरती काम करते, त्याच्यात कधीही बदल होऊ शकत नाही. मग राहिलं आपल्याकडे सोशल स्टडीज. आता सोशल स्टडीजमध्ये डिफरन्सेस का असतात? तर मी आता जरा महाराष्ट्रात राहतो तर मला महाराष्ट्राचा इतिहास शिकवला जाईल, मला महाराष्ट्राचं भूगोल शिकवलं जाईल. पण सी बी एस सीला जी मुलं शिकतात ती सेंट्रल बोर्डला रिप्रेझेंट करतात, भारतातील देशातील बोर्डला रिप रिप्रेझेंट करत असल्यामुळे त्यांना भारताचा इतिहास शिकवला जातो, भारताशी नॅशन वाईज ज्या गोष्टी असतात त्या शिकवल्या जातात. मग दुसरं राहिलं भाषा. भाषेमध्ये जर समजा मी आता महाराष्ट्रात राहिलो तर माझी मातृभाषा मराठी आहे, त्याच्यामुळे निश्चितच मला महाराष्ट्रात मराठी हा विषय शिकवावा लागतो. त्याच्यानंतर इंग्रजी आणि हिंदी ह्या कंपल्सरी लँग्वेजेस आहेत, जे आम्ही फर्स्ट लँग्वेज आणि थर्ड लँग्वेज म्हणून यूज करतो. या मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये जे कोणते विषय आपल्याकडे दिलेले असतात ह्या विषयांमध्ये फक्त धडे चेंज असतात, जे लेसन्स असतात ते चेंज असतात, पण जी धडे आपल्याला शिकवल्या जातात ते जे चूज केल्या जातात, म्हणजे विषय जसे निवडल्या जातात, धड्यांची नावं जशी निवडली जातात, त्यांचे ज्या मोरल सर्व सारखी असते. म्हणजे समजा आपल्याला एखाद्याबद्दल मोरल स्टोरी पाहिजेच असेल तर सी बी एस सीच्या पुस्तकामध्ये मोरल स्टोरीवरती वेगळा लेसन असेल, स्टेटच्या बोर्डमध्ये एखादा वेगळा लेसन असेल आहे, तर दुसऱ्या स्टेटमध्ये असेल तर ते वेगळा लेसन असेल आहे. तर हा एवढाच एक फरक आहे. पण C B S E, state, I C S E किंवा I B, Cambridge असे नावाचे जे पाच बोर्ड भारतामध्ये रिप्रेझेंट करतात, दहावी बारावीच्या मुलांना सर्टिफाईड करतात, याच्यामध्ये कुठल्याही बोर्डात शिकलेत म्हणजे तुम्ही काहीतरी वेगळं शिकून राहिलेत बा आणि इथं शिकलेत नाही म्हणून तुम्हाला वेगळं काही भेटणार नाही या तुमचं काहीतरी नुकसान होणार आहे, ही संकल्पनाच मुळात चुकीची आहे. एज्युकेशनचा एक सेम पॅटर्न असतो आणि त्या पॅटर्नला अनुसरूनच सर्व मुलांना शिकवलं जाते. आणि पुन्हा सांगतो, मी विश्वासाने आणि तेवढ्याच जबाबदारीने तुम्हाला सांगतो की भारतात असलेले सर्व बोर्ड सारखेच असतात. त्यांचं काम फक्त परीक्षा घेणे आणि मुलांना सर्टिफाईड करणे असते. त्याच्यात शिकवल्या जाणारे अभ्यासक्रम किंवा विषय याच्यात कुठल्याही पद्धतीचा बदल नसतो, कुठल्याही पद्धतीचं वेगळं काहीही नसते. तुम्ही सी बी एस सीला शिकलेत बा म्हणून मेडिकल, इंजिनिअरिंग किंवा मोठ्या उच्च पदावर जाऊ शकता किंवा स्टेटला शिकलेत म्हणून तुम्हाला ते करता येणार नाही, अशी कुठलीही संरचना भारतामध्ये नाही.
कुठल्याही बोर्डला शिकलेत तर दहावी बारावी नंतर जे समजा नवीन मार्ग शिक्षणाचे खुलतात त्या प्रत्येक मार्गामध्ये तुम्हाला कुठल्याही बोर्डात शिकले असले तरी जाता येऊ शकते. मग राहिली गोष्ट आता की याच्या तुलनेमध्ये शिकवणारे शिक्षक, शिकवणारे विषय शिक्षक सर्व सारखेच असतात. संपूर्ण भारतात डी एड आणि बी एड झालेले जे लोक आपल्याला शिकवतात त्यांची सर्वांची ट्रेनिंग शिक्षणावर आधारितच असते. त्याच्यामुळे सी बी एस सीला शिकवणारे वेगळे असतात आणि त्यांना काही शिंग लागलेले असतात. स्टेटला शिकवतात म्हणजे त्यांना काहीच येत नाही, या दुसरीकडे शिकवतात म्हणजे ते काही वेगळं शिकवतात, असा कुठलाही समज नाही. सर्व शिक्षक ही सारख्याच पद्धतीने शिकवतात, त्यांना वेगळं अभ्यास करून किंवा वेगळं काही करून शिकवायची गरज पडत नाही. राहिली गोष्ट तुम्हाला सांगतो मी सर्वात नवलाची, सी बी एस सीला शिकणारे मुलं जे असतात किंवा I C S C कॅम्ब्रिजसारख्या बोर्डला शिकणारे मुलं असतात ते आयुष्यात कधीही शिक्षक बनत नाही. म्हणजे शंभरपैकी नव्याण्णव पंच्याण्णव मुलं ही वेगवेगळ्या फील्डला जातात. तर सी बी एस ई शाळा जेवढ्याही भारतात सुरू आहेत हे त्या सर्व भारतांमध्ये किंवा आपल्या राज्यात महाराष्ट्रात सुद्धा जी मुलं शिकतात आहेत ही सर्व मुलं ज्यांना शिकवतात हे सर्व शिक्षक ही स्टेट बोर्डचे शिकवलेले असतात. म्हणजे स्टेट त्याच्यामध्ये नव्वद पर्सेंट जे शिक्षक आहेत जे C B S C, I C S C, Cambridge सारख्या शाळेला शिकवतात किंवा स्टेट बोर्डच्या इंग्लिश मिडियम शाळेमध्ये शिकवतात त्यांचं शिक्षण मराठी मीडियमचं झालेलं असतो. त्यांचं डी एड बी एड जो प्रोफेशनल एज्युकेशन असतो, जो अकॅडमिक सेशनला लागतो तो पण मराठी मीडियममध्ये झालेला असतो. पण कसं असतं की कुठली एखादी गोष्ट झाली की अज्ञानातून बऱ्याचशा गोष्टी पसरविल्या जातात आणि अज्ञानातून पसरवलेल्या गोष्टीमुळे पालकांचे नुकसान होतो, त्यांचे संभ्रम वाढतात. आणि हा कसा आहे की शिक्षण क्षेत्र हा अंधविश्वासाचा शिक्षण क्षेत्र झाला आहे. जे या शिक्षण क्षेत्राला चालवतात त्यांनाच काही समजत नाही, तेच अज्ञानी असल्यासारखे असतात. त्याच्यामुळे बरेचसे गैरसमज निर्माण होतात. ते तर सोडा, या क्षेत्रात काम करणाऱ्या शिक्षकाला सी बी एस ई पॅटर्न म्हणजे काहीतरी वेगळं आहे बा, I C S C म्हणजे काहीतरी ब वेगळं आहे बा, असं करून आणि त्यांच्या एक पाताळातल्या ज्या गोष्टी असतात त्या सुरू असतात. म्हणजे उंटावरून शेड्या हाकण्याचं काम करतात आणि शिकवतात ते पण त्यांना स्वतःचं एक नॉलेज नाही की बा इथं आणि तिथं दोघांचे दोन आणि दोन चारच होणार आहे. तुम्ही सी बी एस सीला शिकले म्हणजे दोन आणि पाच होतील आणि स्टेटला शिकले म्हणजे दोन आणि तीन होतील, असं होतच नाही. गणित आणि सायन्स हा सर्वत्र सारखा असतो. त्याच्यामुळे तुम्हाला सर्व पॅरेंट्सला माझी कळकळीची विनंती की कुठल्याही समभ्रमात पडू नका. फक्त तुमचा मुलगा उत्तमरित्या शिकला पाहिजे याच्यावर लक्ष द्या. हे C B S E state, I C S C board ह्या भानगडीत न पडता, ह्या वादात न पडता फक्त मुलांच्या शिक्षणावर लक्ष द्या. Thank you.